Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. Surface area and volume हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. Practice set that is sixteen point two. So let's enjoy all these examples with me. So student, this is same example, third example आहे. चला समजून घेऊया. गिवन ऑलरेडी दिलेलं आहे तुम्हाला, radius seven two point five centimetre दिलेली आहे आणि हाईट सेवन सेंटीमीटर. तुम्ही ऑब्झर्व करा, दोघांपैकी एका संख्येला सेवनने भाग जातो, कारण आपण ट्वेंटी टू अपॉन सेवन म्हणजे इथे सातने भाग जातोय. ठीक आहे. फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला काय फाइंड करायचं आहे? We have to find the curve surface area of cylinder. मग तुम्ही मला सांगा, curve surface area area of cylinder formula सगळ्यांना माहिती आहे, काय आहे? Two pi r h. Value टाकू याच्यामध्ये. टू पायची value twenty two upon seven, आरची व्हॅल्यू आहे टू पॉईंट फाईव्ह आणि एचची व्हॅल्यू आहे सेवन. ठीक आहे. मग आपण इथे भाग देऊ शकतो. सेवन वन जा सेवन, सेवन वन जा सेवन, कट झालं. मग काय राहिलं? Two twenty two into two forty four झाले आणि टू पॉईंट फायने त्याला मल्टिप्लाय करायचं. आपल्याला मिळणार आहे काय तुमचं curve surface area of cylinder square centimetre. किती येणार आहे? इथे कॅल्क्युलेशन करूया ह्या बॉक्समध्ये. ठीक आहे. Forty four into two point five. ठीक आहे. Four five za twenty, four five za twenty plus two twenty two, इथे झिरो. परत आपण टू फोर जा टू फोर जा किती झाले तुमचं? एट आणि टू फोर जा एट झाले. ठीक आहे. सो अशा पद्धतीने इथे झिरो आणि इथे टेन झाले, eleven. So one one zero zero काय आन्सर आलं? One one zero zero. But point काय आहे? एका डिजिटनंतर तुमचा पॉईंट आहे. सो एका डिजिटनंतर पॉईंट म्हणजे hundred and ten square centimetre हा काय आला तुमचा curve surface area of cylinder इथे आलेला आहे. त्यानंतर दुसरं काय फाइंड करायला लावलं? Total surface area. Total surface area of cylinder. Total surface area आपल्याला इथे फाइंड करायचा आहे. फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे. काय फॉर्म्युला आहे? टू पाय आर ब्रॅकेटमध्ये आर प्लस एच. मग two pi, pi means twenty two upon seven, r means what? R means what? Where is r? R R R yes, r is two point five, then again r two point five आणि एच तुमचं सेवन. हां, ठीक आहे. मग आता हे ॲज it is ठेवूया आपण असंच. हां, आणि ह्याची ॲडिशन करून घेऊया. Two point five plus seven किती येईल? ॲडिशन चुकते बऱ्याच जणांची. हां, हा सेवन कंप्लीट नंबर आहे म्हणून इथं घेतला. किती तुमची नाईन पॉईंट फाय आली. किती ॲडिशन आली? नाईन पॉईंट फाईव्ह. म्हणजे या दोघांमध्ये मल्टिप्लिकेशनचं साईन आहे. मग आता इथे आपल्याला काय करावं लागणार आहे बघा, नाईन पॉईंट फायला सेवनने भाग जातोय का? येस, जातोय नाईन पॉईंट फायला. सेवन वन जा सेवन, सेवन वन जा सेवन, नाईनमधून सेवन गेले किती उरले? नाही, नाही जात भाग.
बघा, करून बघा इथे पाहिजे तर. सेवन वन जा सेवन, नाही, सेवनला भाग जात नाही, म्हणजे आपण सेवनला सेवनने नाईन पॉईंट फाईव्हला पण करू शकत नाही, टू पॉईंट फाईव्हला पण करू शकत नाही. मग अशा केसमध्ये काय करणार? ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा, फोर्टी फोर. आता टू पॉईंट फाय आणि नाईन पॉईंट फायचं मल्टिप्लिकेशन करून इथं लिहूया आणि त्याला डिवायडेड बाय आपण काय करूया? सेवन करूया. आता ह्या दोघांचं कॅल्क्युलेशन किती? टू पॉईंट फाय, इथे काय आलं होतं तुमचा नाईन पॉईंट फाय. मग नाईन पॉईंट फाईव्ह आणि टू पॉईंट फाय मल्टिप्लिकेशन करूया. Five five za twenty five, nine five za forty five, forty five, forty six, forty seven, इथे झिरो आला, टू फाय जा टेन, नाईन टू जा एटीन प्लस वन नाईन्टीन, इथे फाय, इथे सेवन, थर्टीन आणि two, two three seven five आणि इथे पॉईंट टू डिजिट म्हणजे twenty three point seventy five, twenty three point seventy five. ठीक आहे. मग आता काय करणार? आता ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करणार आणि त्याला सेवनने डिवाईड करणार. परत आपल्याला हे करावं लागणार आहे अजून एक स्टेप. ठीक आहे. Twenty three point seventy five into forty four करूया. Twenty three point seventy five into forty four आपण मल्टिप्लिकेशन करून घेऊया. सेम येणार आहे. फोर फाय जा ट्वेंटी, सेवन फोर जा ट्वेंटी एट, ट्वेंटी नाईन, परत thirty, carry over three, seven four three za twelve, thirteen, fourteen and fifteen, carry over one, four two za four two za किती झाले? एट प्लस वन नाईन. आणि परत आपण इथे एक झिरो देत असतो आणि सेम परत तेच रिपीट होणार आहे. इथे टू झिरो आले म्हणजे इथे टू झिरो येतील आणि इथे फाय आणि इथे नाईन, कारण परत फोरनेच मल्टिप्लाय करतोय. बघा, four five za twenty, carry over two, four seven za twenty eight plus two twe thirty, thirty zero लिहिला, इथे थ्री कॅरी ओव्हर झाला. फोर थ्री जा ट्वेल्व, ट्वेल्व प्लस थ्री किती झाले? फिफ्टीन, फिफ्टीनचा फाय, इथे carry over one, four two za eight, eight plus one nine, zero zero five, nine plus five fourteen, nine plus one ten. आता पॉईंट किती डिजिट नंतर द्यायचा? पॉईंट आपल्याला टू डिजिट नंतर, दोन घरानंतर पॉईंट, म्हणजे डायरेक्टली आपला आन्सर येतं आहे वन झिरो फोर फाय. किती आन्सर येत आहे? वन झिरो फोर फाय, कारण पुढच्या दोन शून्यांना काही किंमत नसते. आता याला आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं वन झिरो फोर फायला आपल्याला सेवनने डिव्हाइड करायचं आणि मग आपला आन्सर इथे मिळणार आहे. चला डिवाइड करूया. मग आता हे डिव्हाइड कसं करायचं? प्लेन आपल्या मेथडने डिवाइड करा. One zero four five divided by seven करा. मग सेवन वन जा सेवन, किती आली इथे? थ्री. सेवन थर्टी फोरपेक्षा छोटी संख्या, सेवन फोर जा ट्वेंटी एट आणि सेवन फाय जा थर्टी, साता पाचा पस्तीस, पस्तीस नाही जाणार, सो सेवन फोर जा चालेल. सेवन फोर जा ट्वेंटी एट आपण केलं इथे. ठीक आहे. Eight, nine, ten, eleven, twelve, thirteen आणि फोर्टीन. किती उरले तुमची इथे? सिक्स, इथे झिरो, परत आपला फोर झाला, तर इथे फाय घेतला. मग सेवनच्या टेबलमध्ये सिक्स्टी फायपेक्षा छोटी संख्या, सेवन नाईन जा किती आले? Sixty three.
सेवन टेन जा सेवन्टी नाही चालणार, मग सेवन नाईन जा घेतले आपण. सेवन नाईन जा किती आले? सिक्स्टी थ्री आले. ठीक आहे, इथे टू उरले, मग ट्वेंटी. आता इथे पुढे पॉईंट घ्यावा लागणार आहे तुम्हाला, ठीक आहे ना. ट्वेंटीपेक्षा छोटी संख्या सेवनच्या टेबलमध्ये सेवन टू जा फोर्टीन, सेवन थ्री जा ट्वेंटी वन चालणार नाही, सेवन टू जा फोर्टीन. परत किती उरले? सिक्स्टी उरले. मग सिक्स्टीपेक्षा छोटी संख्या सेवनच्या टेबल टेबलमध्ये सेवन सेवन जा फोर्टी नाईन, सेवन एट जा फिफ्टी सिक्स आणि सेवन नाईन जा सिक्स्टी थ्री चालणार नाही. मग सेवन एट जा सेवन एट जा चालणार आहे फिफ्टी सिक्स चालणार आहे. तिथे इथे परत फोर्टी आले. मग स परत फोर्टीपेक्षा छोटी संख्या सेवन फोर जा सेवन सेवन जा फोर्टी नाईन येते, हां चालणार नाही आहे. मग सेवन सिक्स जा सेवन सिक्स जा चालेल. सेवन सिक्स जा किती आले तुमचे? नाही, सेवन सिक्स जा पण नाही चालणार, फोर्टी टू येते ना. मग सेवन फाय जा चालेल, सेवन फाय जा थर्टी फाय. ओके, परत मग फिफ्टी आले. आता अजून एक डिजिट घेऊया, बस एवढंच करूया आता कॅल्क्युलेशन. त्यानंतर सेवन सेवन जा फोर्टी नाईन, सेवन सेवन जा फोर्टी नाईन, मग टेन आले. मग आपला आन्सर किती आलं? One forty nine point two eight five seven. मग अप्रॉक्सिमेटली आपण हे आन्सर कसं लिहू शकतो बाळांनो? अप्रॉक्सिमेटली सुद्धा आपण हे आन्सर लिहू शकतो. वन फोर्टी नाईन तर तसाच तसा लिहायचा आहे, पण हा टू लिहिल्यानंतर ही पुढच्या ज्या संख्या आहेत त्या पाचच्या पुढे असेल. इथे आठ हा पाचच्या पुढे आहे, पाच हा पाचच्या पुढे आहे, सात पण पाचच्या पुढे आहे, म्हणून याच्या पुढचा नंबर लिहू शकतो एटच्या ऐवजी आपण इथे नाईन. सो आपला आन्सर आला आहे one four nine point two nine square centimetre. हा आला आहे आपला total surface area of the cylinder. So student, हा आहे तुमचा practice set sixteen point two आणि त्याच्यामधला आहे हे फर्स्ट क्वेश्चनमधला फोर्थ सब क्वेश्चन. ओके, काय सांगितलं आहे? You have to given here radius and height of the cylinder and you have to find here curved surface area and the total surface area of cylinder. So let's how let's see how it uh, we will find, and what we have to do, we have to uh, use here formula for finding the curved surface area and the total surface area. Already you are giving radius at seventy centimeter and height is one point four centimeter. That's why directly first of all we have to find the curved surface area. We have we write the formula curved surface area of cylinder. Okay, so what is the formula, student? The curved surface area of the cylinder is equal to what I told, that is two pi r h. This is the formula. आणि तुम्हाला मी एक तिथे मागच्या व्हिडिओमध्ये एका रेक्टँगल पेपरपासून तो कर्व सिलेंडर तयार करून दाखवला होता आणि त्याच्यामध्ये ती लेंथ इंटू ब्रीड्थ घेऊन मी ब्रीड्थ जे आहे ती हाईट ठरते आणि लेंथ तुमची सरकम्फरन्स ठरते, म्हणून सरकम्फरन्ससाठी टू पाय आर आणि तुमच्या ब्रीडसाठी हाईट, म्हणून टू पाय आर एच हा फॉर्म्युला इथे तयार झाला आहे. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला व्हॅल्यूज पुट करायचे आहे. टू इंटू पायची व्हॅल्यू आहे ट्वेंटी टू अपॉन सेवन, आरची व्हॅल्यू आहे तुमची सेवन्टी सेंटीमीटर आणि एचची व्हॅल्यू आहे वन पॉईंट फोर. ओके, सो आता आपण या सेवननी याला भाग देऊया. सेवन वन जा सेवन, सेवन झिरो जा झिरो. सो या दोघांचं मल्टिप्लिकेशन फोर्टी फोर झालं, याचं टेन आणि याचं वन पॉईंट फोर. ठीक आहे, मग ह्या दोघांचं किती झालं? Four four zero into one point four. मग आता आपल्याला हा जर पॉईंट काढायचा असेल तर तुम्ही असं पण करू शकतात, four four zero into fourteen upon ten पण करू शकतात. येस, पॉईंट जर घालवायचा असेल मग हा झिरो हा झिरो तुमचा कट होईल आणि ह्या दोघांचं फोर्टी फोर इंटू फोर्टीन याचं जे मल्टिप्लिकेशन असणार आहे तो झाला तुमचा curve surface area square centimetre. हां, हा झाला तुमचा कर्व सरफेस एरिया. मग फोर्टी फोर इंटू फोर्टीनचं मल्टिप्लिकेशन इथे करूया, रफ कॅल्क्युलेशन. ठीक आहे, फोर फोर जा सिक्स्टीन, फोर फोर जा sixteen plus one seventeen, इथे वन फोर जा फोर अँड वन फोर जा फोर, सिक्स, इथे झाले इलेवन आणि four plus one five plus one six. So six hundred and sixteen square centimeter is the curved surface area of this cylinder, which having the radius seventy centimeter and height one point four centimeter. Clear everyone? Okay, let's see the total surface area of curved uh, cylinder. Okay, so now total surface area of cylinder, total surface area of the cylinder formula काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काय आहे? टू पाय आर ब्रॅकेटमध्ये R plus H. This is the formula for finding the total surface area of cylinder. So two pi r, two into twenty two upon seven into आरची व्हॅल्यू आहे seventy and R plus H सांगितलं ना, R means seventy and plus H means one point four. Okay, so अशा पद्धतीने मग ह्या सेवनने परत आपण इकडे मल्टिप्लाय केलं, सेवन टेन जा सेवन्टी. सो ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन फोर्टी फोर आणि इथे किती आलं आपलं टेन. मग ह्या दोघांची ॲडिशन करूया. मग seventy plus one point four किती येणार आहे तुमचं? Seventy plus one point four, इथे काहीच नाही, झिरो घेतला, so seventy one point four आलं. किती आलं तुमचं? Seventy one point four. मग इथे ब्रॅकेटमध्ये सेवन्टी वन पॉईंट फोर म्हणजेच हे इथे मल्टिप्लिकेशनला येणार आहे. मग ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं तर फोर फोर झिरो आलं into seventy one point four घेतलं. आता आपल्याला काय करायचं, यांचं कॅल्क्युलेशन आपल्याला इथे करायचं आहे. मग हा पॉईंट जो आहे तो पॉईंट तसाच ठेवा किंवा पॉईंट काढून ठेवण्यासाठी seven one four upon ten घेऊ शकता तुम्ही. ओके, मग आपण तसं करूया, four four zero into seven one four घेतलं, हा पॉईंट काढून टाकला आणि एका एका पॉईंटनंतर एक डिजिट आहे किंवा एक पॉईंट आहे म्हणून आपण इथे टेन घेतला. मग टेन घेतल्यामुळे काय झालं, हा झिरो झिरो कट झाला आणि four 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 into seven one four यांचं मल्टिप्लिकेशन केलं की तो मिळणार आहे आपल्याला काय, total surface area of the cylinder. ठीक आहे, आता आपण मल्टिप्लिकेशन करूया कशाचं, seven one four into forty four. So seven one four into forty four करून घेऊया. फोर फोर जा सिक्स्टीन, फोर वन जा four plus one five, seven four जा ट्वेंटी एट, इथे झिरो, फोर फोर जा सिक्स्टीन, परत फोर वन जा four plus one five and seven four जा twenty eight. So six इथे इलेवन, इथे फोर्टीन, इथे eight plus two plus ten plus one eleven आणि two plus one three, three one four one six. Okay, so multiplication is three one four one six. So answer आलेला आहे three one four one six square. फक्त युनिट द्यायला विसरायचं नाही, स्क्वेअर सेंटीमीटर. सो अशा पद्धतीने प्रॅक्टिस सेट तुमचा जो सिक्स्टीन पॉईंट टू आहे त्याच्यामधलं फोर्थ एक्झाम्पलमध्ये आपल्याला रेडियस आणि हाईट दिली असताना आपण कर्व सरफेस एरिया हा टू पाय आर एच या फॉर्म्युला फाइंड केला आणि टोटल सरफेस एरिया आपण two pi r in bracket r plus h या फॉर्म्युल्याने इथे सॉल्व्ह केलेला आहे. So student, let's see the next example in this practice set.